नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अंतर्गत वाद बंडाळी मनसेला भोवली, शिवसेनेने पाडले मनसेला खिंडार. नुकताच झालेल्या विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या तिकीट वाटणीनंतर एक एक माणसं शिवसेनेकडे यायला सुरुवात झाल्यानंतर पालघर तालुक्यात मनसेकडे मोठमोठ्या ग्रामपंचायत असताना सुद्धा मनसेचा दारुण पराभव झाला. अंतर्गत बंडाळी आणि जिल्हाध्यक्ष यांच्याबरोबर झालेल्या वादामुळे हा आता मनसेच्या पथ्यावर पडताना दिसत आहे. 18 वर्ष मनसेला देऊनही हातात शून्य व अंतर्गत बंड, वाद, सध्याच्या इतर राजकीय घटना पाहता पालघर येथील ग्रामीण जिल्हाध्यक्ष व नांदगाव सरपंच यांच्यासह काही उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामीण जिल्हा सचिव यांच्या समवेत अनेक पदावर कार्यान्वित असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केला. शिवसेना पालघर जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. स्थानिक जिल्हाध्यक्षाची मागणी असतानाही आता उचललेलं हे पाऊल सध्या मनसेच्या कार्यकर्ते यांच्यात एकच प्रश्न उद्भवत आहे, आता स्थानिक जिल्हाध्यक्ष कोण? पालघर तालुका ब्युरो शुभम पाटीलची रिपोर्ट.